नववी बार अनेक वर्षापासून सह्याद्री युवक मित्र मंडळ व पाथर्डी पंचक्रोशीच्या माध्यमातून, शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही प्रभाग एकतीसमध्ये या दरवर्षी नवरात्री उत्सवाचं आयोजन करत असतो. आणि आज आम्ही आज नवव्या नऊ दिवस झाले अतिशय उत्साहामध्ये येथील माता भगिनींनी या नवरात्र उत्सवाचा आनंद घेतला आहे. आणि एक तुम्हाला माहीत असेल की नवरात्र उत्सवामध्ये जे नृत्य खेळलं जातं त्याला आपण गारबा म्हणतो. हे नृत्य केवळ नृत्य नसून हे मातेला प्रसन्न करण्याचं एक साधन आहे असं आपल्या पुराणामध्ये सांगितलं आहे. म्हणूनच त्या मातेला प्रसन्न करण्यासाठी माता भगिनी आपल्या सर्व एक जागी येऊन आपल्या गरबाच्या नृत्याने माताला प्रसन्न करीत असतात. आणि आज इथं आमची दुर्गे मातेची मूर्ती ह्या वर्षी आम्ही बसवली आहे आणि दहा दिवसापासून असंख्य महिला इथं येऊन या गरब्याच्या माध्यमातून मातेला प्रसन्न करतात आणि माताही त्यांच्यावर निश्चित प्रसन्न होईल आणि त्यांचे सर्व दुःख दारिद्र्य हे नाहीसे करेल यात मला कोणती शंका वाटत नाही. मी या ठिकाणी विनंती करेल सर्व आजचा शेवटचा दिवस आहे माता भगिनींना की आज इथं या आणि प्रचंड असे बक्षिसं जिंका, त्यामध्येच तुमचा आनंद दुगुणित करा आणि तुम्हाला नवरात्रीच्या लाख लाख शुभेच्छा.
नवरात्रोत्सवानंतर हे वातावरण कुठेतरी बदलेल. आपण बघत असाल महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, हे सर कसोशीने प्रयत्न करत आहेत की लोकांच्या समस्यांचं निवारण व्हावं. आपणही आजच्या या शेवटच्या दिवशी देवीच्या चरणी हीच प्रार्थना करूयात की या ठिकाणी सर्वांचे प्रश्न सुटून महिलांचा आनंदात उत्साहात भर प अनेक बक्षिसांनी पडणारच आहे, पण त्यासोबत त्यांचे जे काही प्रश्न आहेत तेही सुटणार आहेत अशी देवीच्या चरणी प्रार्थना करू.
आज प्रभाग क्रमांक एकतीसमधील अनेक वर्षांपासून, जवळपास अठ्ठावीस वर्षांपासून सह्याद्री युवक मित्र मंडळ व पाथर्डी पंचक्रोशीच्या वतीने दांडिया उत्सव हा साजरा केला जातो आणि ह्या वर्षी बी दांडिया उत्सव हा आमचे प्रमुख मार्गदर्शक सुदामान्ना ढेमसे तसंच अमोलभाऊ जाधव यांच्या नेतृत्वाखाली आज आम्हाला ह्या ठिकाणी संधी मिळाली आणि ह्या नवरात्रामध्ये आम्ही सहभागी झालो आणि नागरिकांसाठी या ठिकाणी मोठ्या उत्सवात नवरात्र उत्सव आम्ही चौघांनी, अनिल गायकवाड असतील, ज्योतिताई गायकवाड असतील यांच्या माध्यमातून आणि मी स्वतः शिवतेलंग यांच्या आम्ही आमच्या सर्वांच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक एकतीसमधील महिलांनी नऊ दिवस खूप मोठ्या संख्येने या ठिकाणी सहभागी झाल्या आणि कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती या ठिकाणी दिली, त्याबद्दल मी त्यांचं सर्वांचं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो.
मध्ये शिवसेनेच्या तर्फे आयोजित केलेल्या महागरबा दांडिया उत्सवाचे आयोजक आमचे मार्गदर्शक अमोलजी जाधव, सुदामांना ढेमसे आणि आमचे सहकारी शिवभाऊ तेलंग आणि आम्ही सर्वांनी मिळून जो काही गरबाचा उत्सव जोरात साजरा केलेला आहे, त्याच्यात आपल्या शिंदेसाहेबांच्या लाडक्या बहिणींनी मनापासून मोठ्या प्रमाणात सहभाग घेतलेला आहे.